नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजी येथे तिरंगा पदयात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. पुलवामा येथे पर्यटकांवर पाक दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याला सडेतोड प्रत्युत्तर देत भारतीय सैन्य दलाने अवघ्या दोनच दिवसात ऑपरेशन सिंदूर राबवले आणि शत्रूला नेस्तनाबूत केले. या अतुलनीय पराक्रमाला सलामी देण्यासाठी गांधी पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दरम्यान ही तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. यावेळी संपूर्ण भागातील राष्ट्रप्रेमी नागरिक, विविध संस्था, संघटनेचे पदाधिकारी, माजी सैनिक, महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. भारत माता की जय, वंदे मातरम, भारतीय सैन्याचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. माजी सैनिकांच्या उपस्थितीने एक भक्तिमय वातावरण आज दिसून येत होते. यावेळी ही पदयात्रा शिवतीर्थवर पोहोचता छत्रपती शिवरायांना पुष्पहार अर्पण करून शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यात आली. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. अत्यंत भक्तिमय अशा वातावरणात आज तिरंगा पदयात्रा या ठिकाणी दृश्य आपण बघतोय. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुलवामा येथे झालेल्या पर्यटकांवर भ्याड हल्ल्याचा निषेध म्हणून आज भारतीय सैन्यदलाला सलामी देण्यासाठी संपूर्ण नागरिक आज एकवटले आपण पाहतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. भागातील हजारो नागरिक, महिला, त्याचबरोबर विविध संघटनाचे पदाधिकारी सुद्धा यामध्ये सहभागी होतानाचे आपण हे थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती.
आणि ऑपरेशन सिंदूर हे अवघ्या जगाला दाखवून दिलं की भारत हा प्रत्येक बाबतीत चोख उत्तर देऊ शकतो आणि आज भारत देशाचं नाव उज्ज्वल होत आहे या भारतीय सैन्य दलांच्याचमुळे. त्यातही सोफिया कुरेशी यासारख्या महिला जवानांनी सुद्धा आपल्या भारतीय सैन्याचे प्रतिनिधित्व करत देशासाठी एक अभिमान माळावा अशा प्रकारची कामगिरी केली. याचंच एक प्रतिनिधिक स्वरूपातील आपण तिरंगा पदयात्रा आज ही पाहतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. वंदे मातरम, भारत माता की जय हो, भारतीय सैन्य दलाचा विजय असो यासारख्या घोषणांनी आज परिसर निनादून गेला होता. आपण थेट दृश्य बघत आहात फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. ही पदयात्रा आता शिवतीर्थवर पोहोचत आहे. भारतीय तिरंगा म्हणजेच आपला सार्थ अभिमान, या देशाचं असणारं वैभव म्हणजेच भारतीय ध्वज. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना आता पुष्पहार अर्पित करून जवानांना श्रद्धांजली वाहून या वंदे मातरम गीताने याची सांगता होत आहे. बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज.
कोरेगावे आर्मीमध्ये नायब सुभेदार रँक माझी, जनरल नर्सिंग हॉस्पिटलला आणि राहायला सध्या कोल्हापूर आहे. मुंबईला ठाण्याला असतो. मुलगा माझा जर्मनला आहे, एक धाकटा मुलगा, दोन मुलं कोल्हापूरला आहेत आणि मी असा सेवा करत अजून बी करत आहे. आणि अजून बी मला जर बोलवणं आलं तर मी रात्री एकला उठून जा. इचलकरंजीला झाला पाच ते सहाच्या दरम्यान अतिशय उत्कृष्ट, अतिशय शिस्तबद्ध आणि अवर्णनीय, म्हणजे न भूतो ना भविष्यती, कधी पूर्वी झाला नाही आणि थोडं पुढे काही शंका आहे, अशा तऱ्हेचा कार्यक्रम पाहायला मला सैनिकाला पहिली वेळ मिळालेला आहे. आणि असे कार्यक्रम करत असताना नागरिकांनी जे शिस्त पालन केलेलं आहे त्याचं मला कौतुक करावं असं वाटतं. इतका मोठा मॉब आणि इतके सगळे लोकांनी यंत्रणा राबवली आणि आज मला आनंदाची गोष्ट वाटली की सगळ्यांनी शिस्तबद्ध करावं, असंच पुढं करावं आणि देशाचा अभिमान वाढवावा, आपला वाढवावा आणि देशप्रेम याच्यामुळं वाढणार आहे आणि लोकांना देशाबद्दलची कळकळ आणि देश काय आहे, आर्मी म्हणजे काय, मिलिटरी म्हणजे काय, लोक लढाई म्हणजे काय हे सगळं कळेल. म्हणून अशा तऱ्हेच्या रॅली होणं अतिशय गरजेचं आहे. आणि नवीन पिढी जी आहे सध्या त्या लोकांना मोटिवेशन मिळेल, त्यांना शिक्षणाची प्रेरणा मिळेल आणि आर्मीमध्ये ते लोक आनंदानं जातील आणि आनंद वाटला, समाधान.